मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तथा पत्रकार दिन येवला तालुक्यातील लक्ष्मी इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल विखरणी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमास येवला तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संस्थापक सचिव तथा विखरणी ग्रामपंचायत सरपंच ज्योती मोहन शेलार होत्या. तसेच मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रवींद्र करमासे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष किरण ठाकरे, ज्येष्ठ पत्रकार कौसरभाई सय्यद, झी चोवीस तास प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे, गजानन देशमुख, सचिन शिंदे, शब्बीर इनामदार, हितेश दाभाडे, विलास पगारे, विलास कांबळे, विठ्ठल गोसावी, सुनील दुनबळे, दीपक सोनवणे, संतोष घोडेराव, प्रमोद पाटील, जाकीर शेख, रोहन वावधने, बाबासाहेब शिंदे आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापिका वनिता पवार यांनी केलंय. यावेळी पत्रकार बांधवांनी पत्रकारिता करत असताना आलेले अनुभव व पत्रकारितेचा वारसा आणि भविष्यातील पत्रकारितेचा वेध या अनुषंगानं विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन केलं. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी लक्ष्मी इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलचे शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी शिक्षिका मनीषा तक्ते, वर्षा साळवे, साक्षी जाधव, दीपाली आहिरे, वैष्णवी महाले, भारती पाटील, सोनाली गायकवाड, रोहिणी जाधव आदींसह ज्ञानेश्वर तळेकर, योगेश उशीर, सुनील खुरसने, दीपक घुमरे, अंबादास आवारे, विष्णू मोरे, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने लक्ष्मी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं आमचे मित्र मोहन भाऊ शेलार यांच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी निमंत्रण करण्यात आलं आणि आमचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार केला. त्याबद्दल मी आमच्या येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मी आपल्या संस्थेचे आभार मानतो. मित्रांनो, बोलायसारखं.
व्हॉइस ऑफ मीडियाचे कार्याध्यक्ष सचिनजी शिंदे.
आणि मोहनबापू शेलार यांनी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सर्व पत्रकारांचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे शिक्षकांचे सह आभार मानतो. पत्रकार म्हणजे काय तुम्हाला कल्पना असेल. वर्तमानपत्रामध्ये बातमी देणं हा एक विषय. काही आमचे सहकारी आहेत यूट्यूब चॅनलचे आहेत आणि काही टी व्हीवर आहेत. आपण सर्व स्तरातून ज्या बातम्या देतो बघतोय त्या सर्व बातम्या आम्ही आमच्या पातळीवर देतो. मग ती गल्लीतली बातमी असेल, गाव पातळीची असेल किंवा देश पातळी असेल किंवा देशाच्या बाहेरची असेल, या सर्व बातम्या देण्याचं काम आम्ही आणि आमचे वरिष्ठ इथून तिथून जे जे काही प्रतिनिधी नेमलेले आहेत ते हे सर्व काम करतात. तुम्हाला कल्पना असेल नसेल, कल्पना असेलच का, कारण की आपण सर्व जर बातम्या बघतो, टी व्हीवर बघतो, वर्तमानपत्रात बघतो, यूट्यूब चॅनल बघतो, ते सर्वांचं काम आम्ही करतो. त्यानिमित्त आम्ही ह्या ठिकाणी यांनी आमंत्रित केल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, त्याबद्दल त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि आमचा पत्रकार दिन आहे. या दिवशी पत्रकारांची मूलतत्वे रोवले गेली खरं तर ब- जांभेकरांचा जन्म झाला. कारण की क्षेत्रात एक गुरु असतो, तसे आमच्या पत्रकारितेच्या फील्डमध्ये जांभेकर शास्त्री हे आमचे गुरु आहेत, त्यांना आम्ही आदर्श मानतो. सर्वप्रथम पत्रकारांचा सत्कार होणं ही फार मोठी उपाधी असते, कारण की आम्ही फील्डवर काम करत असतो. जर आम्ही एखादी बातमी केली, समजा मोहन बापूच्या बाजूने चांगली बातमी केली तर मोहन बापू आम्हाला thank you म्हणतात, आम्हाला चांगलं म्हणतात. पण तीच बातमी जर मोहन बापूंच्या विरोधात केली तर मोहन बापू नाराज पण होतात. आम्हाला दोन्ही दोन्ही बाजूने आम्हाला आमची गळचेपी होते. म्हणजे एक उदाहरण दिलं बापूंच्या बाबतीत, असं समाजामध्ये बऱ्याच वेळा घडतं की एखादे अनेक म्हणजे काटेरी मुकुट आमच्या डोक्यावर असतो की पत्रकार म्हणजे फार मोठा आहे, असं तसं काही नसतं मित्रांनो. खूप संघर्षातून आम्हाला जावं लागतं, अनेकांचे बोलणे खावं लागतात, लागतं कधी आम्हाला धमक्या पण येतात जीव मारण्याच्या, अशा अनेक घटना आहेत ज्या सांगू शकत नाही. मात्र आज खरंच खूप आनंद आला. मोहन बापू शेलार असतील, वहिनी असतील, त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आमच्या हेतूच्या त्यांचे खूप खूप आभार मानतो. नेमकी आम्हाला थांबाय.
आणि मोहनबापू शेलार यांनी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सर्व पत्रकारांचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे शिक्षकांचे सह आभार मानतो. पत्रकार म्हणजे काय तुम्हाला कल्पना असेल, वर्तमानपत्रामध्ये बातमी देणं हा एक विषय. काही आमचे सहकारी आहेत यूट्यूब चॅनलचे आहेत आणि काही टी व्हीवर आहेत. आपण सर्व स्तरातून ज्या बातम्या देतो बघतोय त्या सर्व बातम्या आम्ही आमच्या पातळीवर देतो. मग ती गल्लीतली बातमी असेल, गाव पातळीची असेल किंवा देश पातळी असेल किंवा देशाच्या बाहेरची असेल, या सर्व बातम्या देण्याचं काम आम्ही आणि आमचे वरिष्ठ इथून तिथून जे जे काही प्रतिनिधी नेमलेले आहेत ते हे सर्व काम करतात. तुम्हाला कल्पना असेल नसेल, कल्पना असेलच का, कारण की आपण सर्व जर बातम्या बघतो, टी व्हीवर बघतो, वर्तमानपत्रात बघतो, यूट्यूब चॅनल बघतो, ते सर्वांचं काम आम्ही करतो. त्यानिमित्त आम्ही ह्या ठिकाणी यांनी आमंत्रित केल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो.